Ulhasnagar शहरवासियों के लिए महानगर पालिका द्वारा एक बार फिर अभय योजना लाकर बकाया संपत्ति कर के ब्याज में 100% छूट देने का आह्वान किया गया है। 26 फरवरी से 3 मार्च तक इस योजना का लाभ शहरवासी उठा सकते हैं। इस वर्ष का यह अंतिम अभय योजना है, अत इसका मतलब लाभ जरूर उठाएं। मनपा आयुक्त अजीज शेख ने बताया कि इस योजना की 3 मार्च को समाप्ति के बाद बकाया संपत्ति कर वालों के खिलाफ जब्ती की कार्रवाई की जाएगी। इसीलिए समय पर अपना बकाया संपत्ति कर भरें और योजना का लाभ लें।
कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या विद्यमाने येत्या रविवारी 3 मार्च रोजी दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, ज्यामध्ये तब्बल 650हून अधिक स्पर्धक सहभागी होणार असून 17 ग्रँड मास्टर आणि इंटरनॅशनल मास्टरचाही समावेश असणार आहे. कल्याण आणि आसपासच्या परिसरातील युवा खेळाडूंना प्रोत्साहन आणि त्यांच्यातील खेळाडूला वाव मिळवून देण्याच्या उद्देशाने गेल्या वर्षीपासून कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या माध्यमातून ही स्पर्धा भरवण्यात येत असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही 2 लाखांची 97 रोख बक्षिसे, ट्रॉफी यासह स्पर्धेतील विजेत्याला होंडा शाईनही दिली जाणार आहे. कल्याण पश्चिमेच्या बैल बाजार येथील नवरंग हॉलमध्ये ही स्पर्धा होणार आहे. कल्याणात येत्या रविवारी होणाऱ्या या दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विक्रमादित्य कुलकर्णी, मोहम्मद नुबेर शहा शेख, मित्रबा गुहा, कार्तिक व्यंकटरमन, RR Laxman आदी 17 इंटरनॅशनल मास्टर आणि ग्रँड मास्टर खेळाडू सहभागी होणार आहेत. इतक्या मोठ्या संख्येने दिग्गज खेळाडू सहभागी होण्याची ही पहिलीच वेळ असल्याची माहिती कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी दिली आहे. कल्याण डोंबिवली परिसरातून 200च्या आसपास स्पर्धक यामध्ये भाग घेणार असून 5 वर्षांच्या चिमुकल्यांपासून ते 76 वर्षांच्या आजोबांचा यात समावेश आहे. तर रॅपिड फॉर्मॅट जलदगती पद्धतीने ही बुद्धिबळ स्पर्धा खेळवण्यात येणार असल्याचंही संजय पाटील यांनी सांगितलंय.
या आमदार चषकामध्ये स्पेशली एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे का 17 मुख्य खेळाडू म्हणजे जे आहे ग्रँड मास्टर, IM म्हणजे इंटरनॅशनल मास्टर्स, वुमेन मास्टर्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे CM masters, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे 17 नावाजलेले खेळाडू आहेत त्या आपल्या या उद्याच्या स्पर्धेमध्ये, येणाऱ्या स्पर्धेमध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कल्याण डोंबिवलीमधले 250 ते 200 मुलं या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि मागच्याही वर्षीमध्ये आम्ही 650 मुलांचं ह्या स्पर्धेमध्ये आयोजन केलं होतं आणि यावेळेला तोच आकडा जो आहे तो आपण ह्याच्याही पुढे जाणार आहे, 700पर्यंत क्रॉस करू अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण काय मागच्या वेळेचं जे आयोजन आहे त्याच्यामध्ये कुठेही आम्ही पॉईंट ऑफ एरर पण ठेवलेला नव्हता आणि त्याच पद्धतीने आता याही वेळेला आमचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या स्पर्धेमध्ये आम्ही एक चांगलं आयोजन करून दाखवू. या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन आम्ही कल्याण तालुका बुद्धिबळ संस्था व आमच्या इथले जे माननीय आमदार आहेत विश्वनाथदादा भोईर हे या स्पर्धेचं आयोजन करतो आहे. दादांनी मागच्याही वर्षी सगळं सहकार्य केलेलं आहे आणि याही वर्षी दादांनी या स्पर्धेसाठी संपूर्ण आयोजन आणि नियोजन त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. 2 लाख कॅश प्राईज आहेत. होंडा शाईन हे पहिलं बक्षीस आहे आणि त्यानंतर 97 चषकं आहेत. त्याच्यामध्ये सर्वात लहान खेळाडू आहे त्याला चषक जाणार आहे, सगळ्यात वयस्कर खेळाडू आहे त्यालाही चषक मिळणार आहे आणि इतर स्पर्धेमध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीने जे जिंकणार आहेत त्या सगळ्यांना 97 प्राइजेस आम्ही देणार आहोत आणि याच्यामध्ये 2 लाख कॅश प्राईज आणि होंडा शाईन असं बक्षिसाचं स्वरूप असेल. त्याशिवाय मुलांना अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, AC hall आहे, पॅरेंट्ससाठी वेटिंग हॉल आहे. वेटिंगमध्ये त्यांना स्क्रीन दिलेली आहे आपण, त्या स्क्रीनमध्ये ते गेम बघू शकतात आणि हा गेम एकदम पारदर्शक आहे. म्हणजे तुम्ही कधीही या गेमला ओपन करून बघितलं तर तुम्हाला तुमच्या IDप्रमाणे जर लॉग इन केलं तर तुम्हाला तुमचा गेम तुम्ही कधी खेळलात, कोणाशी खेळलात हे तुम्हाला सगळं ह्याच्यामधनं दिसून येईल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.